श्रोते हो, नमस्कार. आपले आता जवळजवळ सहा सात एपिसोड झालेले आहेत या पॉडकास्टचे. तर बऱ्याच लोकांनी कमेंट्समध्ये किंवा ह्याच्यात प्रश्न विचारलेले आहेत की आता सर ही जी माहिती सांगतायत किंवा हे करतायत, तर हा प्रमाण इतिहास किंवा हा खरा इतिहास हा आपण कसा मानावा किंवा काय हे करावं. तर मी जसं सुरुवातीलाच सांगितलं की सरांचा एकतर जवळजवळ बत्तीस तेहतीस वर्षांचा हा अभ्यास आहे आणि हा नुसता अभ्यास काही संदर्भ ग्रंथ किंवा हे असे हे स्वरूपाचा नाही आहे. तर त्यांनी खरेखुरे डॉक्युमेंट्स, जे काही खरे संदर्भ होते त्याचा पूर्णपणे अभ्यास करून मग त्यात मोडी पत्र असतील, तत्कालीन काही दस्तऐवज असतील, हे सगळे क्रॉसचेक ज्याला आपण म्हणतो ते करून त्याप्रमाणे हा सगळा इतिहास आपल्यासमोर मांडलेला आहे. आणि ह्याबद्दलची तुम्हाला अजून डिटेल्ड किंवा मी तर म्हणेन एखाद्याला जर ती आवड असेल तर हे सरांचं नवीन पुस्तक आलेलं आहे, पुणे शहराचा इतिहास. आणि हे पुस्तक प्राचीन पुणे, आपण जो पहिला भाग घेतला होता प्राचीन पुणे ते साधारण पेशवाईपर्यंत हे पूर्ण हा जो कालखंड आहे ह्याच्यात एकूण एक माहिती, त्याचे संदर्भ जे त्यांनी तपासलेले आहेत ते असलेले पुरावे ह्याची संपूर्णपणे अतिशय सुंदररित्या कलर कोड करून अशी माहिती दिलेली आहे. हे कुठल्याही इतिहासप्रेमी असेल, पुणे शहरावर प्रेम करणारी व्यक्ती असेल, त्यांच्याकरता हा अतिशय मोलाचा असा हा ग्रंथ आहे. हा सगळीकडे आता अवेलेबल आहे. याची आत्ताच गेल्या एक पंधरा दिवसापूर्वीच याचं प्रकाशन झालेलं आहे. एक संग्रह म्हणून आपल्या घरी असावा असा हा सुंदररित्या सजवलेला ग्रंथ आहे. तर मी जरूर आपल्याला रिक्वेस्ट करीन, ज्यांना इंटरेस्ट असेल त्यांनी हा ग्रंथ जरूर घ्यावा, वाचावा. आणि इथून पुढचे आपले सगळे जे एपिसोड्स असणार आहेत तर हे सगळे ह्या इतिहासाच्या ह्याच्यावरतीच बेस्ड आहे. त्यामुळे तुम्ही कुठलीही अशी मनात किंतु परंतु किंवा शंका बाळगू नका की हे कुठली तरी आख्यायिका आहे. उलट ज्या काही आख्यायिका म्हणून आहेत या सर्व आख्यायिकांचं खंडन सोवनी सरांनी अतिशय सुंदररित्या केलेलं आहे आणि त्याचे सगळे पुरावे हे जे आहेत ते या पुस्तकात दिलेले आहेत. धन्यवाद.